नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रॉपर्टी कार्ड वितरण कार्यक्रमाचं आयोजन. महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्याचा परिवहन मंत्र्यांचा निर्णय. आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी शासकीय कार्यक्रमांसाठी ठाणे परिवहनच्या हजारो बसेसचा व्यापक वापर. ठाणे जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत स्वामित्व योजनेच्या प्रॉपर्टी कार्ड वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन माध्यमातून देशभरातील 50,000 गावांमधील 65 लाख ग्रामस्थांना प्रॉपर्टी कार्डचं वितरण केलं. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात हा दिवस महाराष्ट्र आणि देशासाठी ऐतिहासिक असल्याचं सांगितलं. स्वामित्व योजनेमुळे जागेची हद्द, घराची हद्द आणि सीमांकन याबद्दलचे वाद संपुष्टात येतील, तसंच प्रत्येकाला मालकी हक्क मिळेल असं त्यांनी नमूद केलं. प्रॉपर्टी कार्डमुळे नागरिकांना बँक कर्ज मिळवणं सुलभ होईल आणि अनेकांनी या सुविधेचा वापर करून व्यवसाय सुरू केलेत. शिंदे यांनी पूर्वीच्या सरकारवर टीका करताना म्हटलं की 50-60 वर्ष काँग्रेसचं सरकार होतं, ज्यांनी देशातील लोकांना वंचित ठेवलं. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक योजना सुरू करून गावांच्या समृद्धीला चालना दिली. गाव समृद्ध झालं की देश समृद्ध होतो, म्हणून देशाचा विकास गावापासूनच सुरू करायला हवा असंही त्यांनी अधोरेखित केलं. स्वामित्व योजना लोकांसाठी संजीवनी ठरेल अशी अपेक्षाही शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळेला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि इतर मान्यवर पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी, उद्योजक, नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं म्हणजे हे जरा बंद करा. आजचा दिवस फक्त महाराष्ट्रासाठी नाही, देशभरातल्या लोकांसाठी ऐतिहासिक आहे. कारण स्वामित्व योजना प्रॉपर्टी कार्डचं वाटप आज ऑनलाईन पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी केलं. जवळपास 50,000 गावांमध्ये 65 लाख ग्रामस्थांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्या जागेची, आपल्या घराची हद्द, सीमांकन या बाबतीमध्ये वादविवाद नेहमी असायचे, ते आज संपुष्टात येतील. आणि त्याचबरोबर प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने एक मालकी हक्क जो आहे तो प्रत्येकाला मिळेल. आणि अनेक जे लाभार्थी आहेत त्यांनी देखील आपल्या मनोगतांमधून सांगितलं, एखादा व्यवसाय करायचा असेल तर लोन मिळत नव्हतं आणि त्यामध्ये या प्रॉपर्टी कार्डमुळे अनेक लोकांनी लोन घेतलं, आपले व्यवसाय सुरू केले आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे. त्यामुळे हे स्वामित्व योजना जी आहे प्रॉपर्टी कार्ड वाटप, ही अतिशय ऐतिहासिक योजना आहे आणि खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वीच करायला पाहिजे होती, परंतु 50-60 वर्ष जे काँग्रेस सरकार होतं त्यांनी या देशातल्या लोकांना वंचित ठेवलं. परंतु 2014 पासून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर त्यांनी अनेक योजना सुरू केल्या आणि 2022 मध्ये या योजनेचा देखील सुरुवात केली आणि आज त्याचा मूर्तरूप या ठिकाणी आलेला आहे.
ST महामंडळ दरवर्षी स्वमालकीच्या 5000 साध्या लालपरी बसेस खरेदी करणार आहे. यासाठी महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्यात येणार आहे, असा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला आहे. तसंच महामंडळात यापुढे कुठल्याही पद्धतीनं भाडेतत्वावर बसेस न घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही त्यांनी घेतला आहे. परिवहन आयुक्त कार्यालयात ST महामंडळ कामकाज आढावा बैठक परिवहन मंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली. बैठकीला ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह सर्व खात्याचे प्रमुख उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले की नवीन बस खरेदी करताना पुढील 5 वर्षात स्क्रॅपिंग, प्रवासी सेवेतून बाद होणाऱ्या बसेसचा विचार करण्यात यावा. याबाबत सर्वांगीण अभ्यास करून ST महामंडळांची पंचवार्षिक योजना आणावी. ST महामंडळात इलेक्ट्रिक बसेस घेण्यात येत आहेत, त्यासाठी प्रत्येक आगारामध्ये चार्जिंग स्टेशन प्राधान्यानं उभारण्यात यावं. महामंडळानं उत्पन्न वाढीसाठी पूरक योजना आणाव्यात. कर्मचाऱ्यांचं वेतन प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेपर्यंत देण्याची काळजी घेण्यात यावी. पगाराला कुठल्याही परिस्थितीत उशीर होता कामा नये. शासनाकडून महामंडळाला मिळणारा निधी आगाऊ स्वरूपात मिळण्यासाठी प्रस्ताव तयार करण्याच्या सूचनाही परिवहन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला दिल्या. परिवहन मंत्री म्हणाले की ST महामंडळानं नवीन जाहिरात धोरण आणावं. नवीन येणाऱ्या बसेसवर दोन्ही बाजूला आणि मागील बाजूस अशा तीनही बाजूस डिजिटल जाहिरातीची व्यवस्था असावी. जाहिरात धोरणासाठी अन्य बाबी तपासून त्यामधून मिळणारं उत्पन्न 100 कोटींपेक्षा आणण्याचं उद्दिष्टही ठेवण्यात यावं. महामंडळाच्या बसेसला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रस्त्यांवर टोल माफी मिळण्यासाठी केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात यावा. तसंच डिझेलवरील व्हॅटमध्ये सवलत देण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात यावा. ST महामंडळाच्या प्रत्येक डेपोमध्ये डिझेल पंप आहे. या पंपाचा व्यतिरिक्त व्यावसायिक दृष्टिकोनातून उपयोगी ठरतील असे डिझेल पंप सुरू करून उत्पन्न वाढीसाठी पर्याय निर्माण करण्यात यावा. याबाबत इंधन कंपन्यांशी करार करावा अशा सूचनाही परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिल्यात. विधानसभा निवडणुकीपूर्वी संपूर्ण MMR क्षेत्रात विविध ठिकाणी शासकीय कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांच्या ठिकाणी नागरिकांना घेऊन जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर ठाणे परिवहन सेवेच्या बसेसचा वापर करण्यात आला होता. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी लाडकी बहीण योजना, शासन आपल्या दारी, बेरोजगारांसाठी रोजगार मिळावा, अशा कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आलं होतं. डोंबिवली ठिकाणी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी नागरिकांना घेऊन जाण्यासाठी ठाणे परिवहन सेवेकडून 300 बसेस मागवण्यात आल्या होत्या. नवी मुंबई इथे उलवे या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भव्य महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी TMTच्या 200पेक्षा अधिक बसेसचा वापर करण्यात आला होता. मुलुंड चेकनाका या परिसरात बेरोजगारांसाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तरुण बेरोजगारांना कार्यक्रमाच्या ठिकाणी घेऊन जाण्यासाठी 50 बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. तर बोरीवडे येथील कार्यक्रमात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. या ठिकाणी देखील नागरिकांना घेऊन जाण्यासाठी TMT प्रशासनानं 250 बसेस या कार्यक्रमासाठी दिल्या होत्या. विशेष म्हणजे रायगड जिल्ह्यातही कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी TMTच्या 50पेक्षा अधिक बसेस देण्यात आल्या होत्या. सरकारी काम आणि 6 महिने थांब या कार्यपद्धतीचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली असून चिरीमिरी दिल्याशिवाय अथवा वजन ठेवल्याशिवाय शासकीय यंत्रणा हलत नाही अशी जनतेची धारणा झाली आहे. जनतेची ही धारणा बदलण्यासाठी किंबहुना लोकाभिमुख पारदर्शक कारभारासाठी चिरीमिरीची अपेक्षा न करता पगारात भागवा असा घरचा आहेर महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघानं दिला आहे. राज्यभर हे अभियान अंगीकारून नवा महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प महासंघानं सोडल्याची माहिती शुक्रवारी महासंघाचे सल्लागार गदी कुलथे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राजपत्रित अधिकारी महासंघ आणि ठाणे जिल्हा समन्वय समिती आयोजित राजपत्रित अधिकाऱ्यांची बैठक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. या निमित्तानं पगारात भागवा संकल्प कार्यसंस्कृतीचा ध्यास राज्याच्या विकासाचा या राज्यस्तरीय अभियानाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते घडीपुस्तिकेच्या प्रकाशनानं करण्यात आलं. या बैठकीला महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई तसंच राज्यस्तरीय पदाधिकारी आणि ठाणे समन्वय समितीचे नवनियुक्त अध्यक्ष डॉक्टर संदीप माने आणि विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत कुलथे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना अधिकाऱ्यांसाठी पगारामध्ये भागवा हे महासंघाचे थोडे बोचरे अभियान असल्याचं सांगितलं. काही अधिकारी खरंच पगारात भागवत नाहीत, असं होता कामा नये. तुम्हाला जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पगार मिळतो, तेव्हा त्यांच्या प्रश्नांसाठी जर तुम्ही अपेक्षा बाळगली तर शासनाची प्रतिमा खराब होते. त्यामुळेच महासंघानं राज्यभर पगारात भागवा अभियान राबवत असल्याचं कुलथे यांनी सांगितलं. तसंच चिरीमिरी घेताना सापडला तर कुणालाही पाठीशी घालणार नाही, अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कडक शिक्षा द्यावी या मताचे असल्याची पुष्टीही कुलथे यांनी जोडली. खादी कधीही स्त्री पुरुष भेदभाव करत नाही. आपल्या देशात खादीला खूप महत्त्व आहे. सरदार वल्लभभाई पटेल म्हणायचे की हिंदुस्तान की आज़ादी, सभ्यता, अहिंसा और किसानों का कल्याण खादी में है. खादी हे केवळ वस्त्र नसून विचार आहे आणि हा विचार व्यवहारात आणणं आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी खादीला प्रचंड महत्त्व होतं, मात्र दुर्दैवानं राजकारण्यांनी खादीला वेगळं स्थान दिलं. असं असलं तरी खादी आज सर्वसामान्यांची झाली आहे. आपण खादीला प्रतिष्ठा मिळवून दिली पाहिजे असं रवींद्र साठे म्हणाले. विद्याप्रसारक मंडळाचे के. ग. जोशी कला आणि नागो बेडेकर वाणिज्य महाविद्यालय ठाण्याचे जीवन शिक्षण आणि विस्तार विभाग आणि महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामीण उद्योग खादी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी खादीचा प्रवास प्रगतीकडे स्वावलंबन या विषयावर राष्ट्रीय परिषद संपन्न झाली. यावेळेला साठे म्हणाले की खादी वापरण्याची सुरुवात आपल्यापासूनच करावी. ब्लेझरऐवजी खादीचा झब्बा घाला. पुष्पगुच्छाऐवजी खादीच्या रुमालाचे पुष्प भेट म्हणून द्या. त्यामुळे खादी घरोघरी पोहोचेल. खादीचा आत्ताचा काळ हा परिवर्तनाचा काळ आहे. खादी महाग आहे ही मानसिकता आता सोडावी लागेल. सिद्धगिरी कारीगर ज्ञानपीठाचे समन्वयक वसंतकुमार यांनी खादीचा प्रवास खूप जुना आहे. पूर्वीची खादी एक मंत्र होती तर आत्ताची खादी तंत्र असल्याचं ते म्हणाले. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सुचित्रा नाईक यांनी प्रास्ताविक केलं. यावेळेला या राष्ट्रीय परिषदेच्या मुख्य समन्वयक डॉक्टर संगीता मोहंती, डॉक्टर नमिता निंबाळकर इत्यादी उपस्थित होते. शनिवारी भिवंडी नाशिक बायपास रस्त्यावरील बंद खारेगाव टोलनाका आणि बॉम्बे ढाबा हॉटेलजवळील पुलाच्या दोन्ही लेनच्या मध्यभागी असलेल्या सिमेंट स्लॅब खाडीत कोसळला. सुदैवानं या घटनेत कोणतीही जखमी, अपघात किंवा मृत्यूची नोंद झालेली नाही. हा मार्ग पूर्वी टोलनाका रस्ता म्हणून ओळखला जात असे. स्थानिक प्रशासनानं त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतुकीची व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी उपाययोजना केल्या. संबंधित विभागांनी पुलाच्या संरचनेची तपासणी करून आवश्यक दुरुस्तीचं काम हाती घेतलंय. नागरिकांनी या मार्गावरून प्रवास करताना सावधगिरी बाळगावी आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रॉपर्टी कार्ड वितरण कार्यक्रमाचं आयोजन. महामंडळ अंतर्गत पंचवार्षिक नियोजन करण्याचा परिवहन मंत्र्यांचा निर्णय आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी शासकीय कार्यक्रमांसाठी ठाणे परिवहनच्या हजारो बसेसचा व्यापक वापर. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.